यो हेरा बुलडोजर.
तुला बास बुलडोजर.
अरे बायको चांगली तरी चाली आहे ना, तुला काय दिसतं का? इशा आहे, इशा करते.
तुला नसं दिसणार? आंधळा तू, चक्रम तू.
काय होईल तुला?
काय होईल बाबा? तेव्हा तर गाडी ठेवलाच नाही, आता बुलडोजर चालला. मरी गॅस ना तवा तर सांगू नको नको, तवा तर अडतड कोंदडा झाला आणि पाडता
उगीच राहावा.
काय उगीच राहावं?
अडतड कोंदडा झाला आणि पाडता वाली.
आणि आता म्हणा बुलडोजर चालला ना, काय ले ना तू, चाली हे बरं पुढं. चक्रम डोका ना तू.
आणि कसं चालायचं चांगला तरी?
ले ना, चाल रे, ले.
अशी नीट चाल ना जरा.
काय नीट चालवा? पुढं दिसत पण नाही.
रड आता.
काय रडवाडा? शाहरुख खानच्या तिथं.
तू ना बा शाहरुख खान. ऐक नी. बाजार जाऊ हा.
काय बाजार जाऊ? तर मला सुद्धा बाजार जा.
अहो, पण काय लवला?
काय लवला? आणि कधी काय लय दिना?
हा?
मम्मी.
मर मम्मी, उगावा.
मम्मी, पंगत ना वा.
तू नी, तू ना बास नी मै चकडोल मग बसायला जायचं.
आम्ही बी येला नी काय?
हं, तुम्ही बी याला.
येलाली धावरी बाई गं, तरी कुणाला बी तो उजरी येईल.
माने लाडक्या.
मम्मी.
आईश ना पोट ना बी विचार जावं.
तू जासी ना, तर मला बी इसे लीजो हो.
किती आहे?
नाही, तू पाहायचे.
होय.
ना मम्मी, खै कोंगुन लयनेल. आम्हाला बी लीजो सुवो.
माने आया. होय, काय ऑनलाईन वर नाही मागवे. तुने बाबासनी पक्की मेहनत करीत हो.
ए मम्मी.
वय.
माप जैसे रहे तो मग पक्की भारी दिसना वा.
तू तर माने करता पक्की भारी दिसती. माने लाड.
तू तर ओसे सारी काही बी गोठी लावा.
कजना जोडायचा हा?
तर मला थोडं होतो. ना तुला तो गोदरे सामान.
मम्मी.
वय.
होय पप्पा, केव जा?
बाजार जातो.
मम्मी, मला गाडी वर सांगितली पप्पा.
कनी गाडी?
KTM गाडी.
KTM?
हा.
आणि तुला डोळा नसं दिस ना?
आईश लाव KTM गाडी थोडा. तो KTM माग. आणि हा आईश KTM दिसती ना सा.
अभी पोरा साहेब गाडी ना वाया.
अका पोरे साहेब गाडी. ओ बाबा ना KTM गाडी जवळ ना.
नाही बेटा, गाडी मागून लेव आपले, हा? आता पैसा नाही होत थोडा.
गाडी.
मला गाडी लागा. एवढा पैसा नाही होत.
नाही, तू बाजारमध्ये असली.
ओ गाडी आता मला छोटी बिटी होऊ द्या ना, तो गाडी ली जा.
मी मग गाडी ली द्या, पैसा कटत.
कठे गाडी लेवा गेला?
बाई, बास सांगितल्या, काय लाल ते बाबाला सांगा.
पक्का पैसा तो पोपासला बाजार धाडस ना वा.
तू बोलत ना. तू तर माने मोठं टोटले, तू तर बास का खिचडी पादी गई.
हा?
कुत्रे तू. तू माने
ओय, तोंड सांभाळी बोल ना.
तर हाय तर माने पोटनी पोसी ना हाय.
तर तिला काही बी सांगस ना.
काय काय बी सांगस वा. तुने गत पादी गई ती.
आणि मग काय करावं?
काय
मग काय करणार?
काय करणार? तू काय करणार? आणि डोसीना पोट आणि तू शाहरुख खान दिसते. मला अमिताभ
हो तर घरवालीला महिना हवा तर काय गोय अशाच हिंडील?
तू जरा निराश होई फिरजो ना.
मग घरा कोणी मरी गया. निराश होई फरजी. काय बेटा, काय लोयला तुला?
काय लोयला? काय लोयला?
मोबाईल सांग देव.
काय? मोबाईल?
आणि तुला डोळा मग बिलाडी होती मी. तू सांग ना त्याला. काय मला मोबाईल सांग.
लोया बिनी सांगितले ना काय?
काय, काय, काय लोयला काय?
मोबाईल काय पोपा?
मोबाईल? हो, हो, हो. बाई, आताच मोबाईल दी.
हा?
तू 10वी पास करशील मग मोबाईल दी ना.
मोठा ली देशी ना?
हा, मोठा मोठा टच.
मोठा? माने पोटने करता मोठा ली दे. मला तो
तुला तर तोंडला काही धराच नाही.
तर मला बी शोध ना, मा बायकोला बी काय घटना.
बायको आहेस का काय?
काय घटना? बायको वा. मला तू शोधत नाही तू. मला बी विचार ना काय लोयाला असे. मला तर काहीच नाही.
तर तुला बी लिहिन वा.
तू शोध ना मग.
तर त्या पोरग्या काय सांगते त्याला विचारून धाव.
तू मला विचार ना.
काय बेटा, तुला काय लिहिलं?
ते त्याला मागून विचार, तू मला विचारता.
पप्पा, आईला बी शोधिले.
हा, तर तुला काय लिहिलं सांग, तर तुला बी लिहिन ना.
मला बागत शोध ना, वजो शोध.
काय? वजो शोधू? तर वा, तुला जे काय लोयला?
मला?
हा.
माने बी चडे फाटी गया तर चडे
चडे ना गोसी ना नेसी मरो खांडवा.
ये बा, ये फडका लावते ते बाया नाही पोवत.
पंगा पोवते ना वा, पोवे जो परे. दिसते आया.
आणि तुला जे चड्डे पोवायला हाऊस होती.
हा.
तर लोक पक्का साचवे थवात पुढे, तू काय मरी गए?
कने चड्या?
आणि 2019 मा तो लॉकडाऊन होईनेल, कोरोना आणेल ती.
हा.
आणि त्या तोंडला मास्क बांधत लोक.
बांधत.
आणि कोरोना ग्या निघी.
निघी ग्या.
मागून त्या आयताच पैसा खर्चेल ना.
हा.
आयताच मास्क आवरी थवात.
थवात.
आता काही चड्याची अडचण पडत तर दोन्ही वादरे पैसा मग पोरी
ए मम्मी, मला पोरी दीजो.
खाली नाही, पोरी गावली आपले. पक्की भारत देडकी से दिसते.
काय तुम्ही? काय वा?
काही कांदा बिंदा बेसन बिसन लाला का नाही ती विचारू ना.
नाही ना, तू अन खास का मग अगाती खा. ना रा, तो तुला नाही माहिती.
अहो, तर
बायकोला काय काय लागत तुला माहिती? ना रा, घरमा काय काय लागत नाही माहिती तुला? आ, पुत्रा तो, बायको उसे डोका ना तो.
वा, ते आता
जावाला तर बेस करी जावाला, मला बी
आई काय सांगावं तुम्ही तरी.
तुम्ही झगडायचा, झगडायचा लोक समजते.
तर मैं बी जाऊ बाजार, तुला काही माहिती नाही.
मारी चाल तू.
मम्मीला खांदवर बिसविले जो, हिला बेस्ट.
हा, येऊ दे. खांदवर तुला बाहेर झोपलेली जाईल.
बाबा मला खांदवर बसाडली ना, ते गावना लोक काय सांगतील?
काय बुवा?
आता मग गणपती बुडवायला चालला.
तर तुम्ही तर जावायला शौक ना हो. माझा हवा मम्मी.
मरू जाऊ दे मम्मी.
मम्मी, पप्पाला भोता बिता तरी सांगितले मग खाईन.
बाई, बता नाही खावा.
हा? कज?
बासनी मला बता चार दिला तर घागऱ्या दुख निघना.
तर एका दिला तरी तो आला बाजारमा.
काका मरावा, माने जीवने आया बा होई गई ते मोठा रस्ता चालला.
तर आम्हाला पैसा तर आम्ही तिने बहाणे जायचो.
ए बाई.
ए पप्पा.
तुम्हाला आखा लीन, बाजार लीन, बाजार कर.
मला बावली लीजो.
बावली?
हाय.
हा, लीन बेटा, हा?
हा.
आणि ये आईस लायचा, हा?
तुला काय रोंबा येईल?
हा, मोबाईल काय रोंबा येईल?
आजी तर तुम्हाला बोलता नाही आहे. आणि मग रोंबा येईल.
पप्पा बोबडी ना र.
आई बास नाही का बोबडी?
पप्पा, तुला काय बुवा? बावली. हा, ना मला ना.
मला एक गांड मेंढरू.
तुला बास गांड मेंढरू तू. मेक्सीला सांगता हो.
मग सांगू का?
नाईटीला सांगताय.
हा.
सांगताय आवडत नाही ना गांड मेंढरू.
तर काय झालं? तुमना, तुमना, मला नाही सांगता येत.
अरे, अरे.
पप्पा.
नाटा करता जाय सुटी हुई बसशील आता.
पप्पा, मला आजी जलेबी.
हा, आली ना बेटा.
ए, हा? चोराला, कोशी धुराला मला जलेबी लावतो.
जलेबी. नीला बी थांब रा.
नाही, नाही.
मला ना 50 रुपयाने भोजे लीजून काय?
हा, लीन बेटा. लीन आणि कटून नको जायला, हा?
हा.
आई, आईच ना आता.
रोंबाई लय दिजो. ना बा?
आता नाही तिला मग सांगितले ना. तुम्ही जा. आता या मुलेरला जाईन एसटी स्टँडवर राहीन आणि एसटी येईल तेव्हा बसीन मग बाजार जाईन.
मला बी बाबा बाजार जावाना मुलेरला मग बी झाला, माझी मैत्री बी लगेच निघी गयत. आता बस स्टँडला मग थांबीन तर.
आम्ही बी बाजार जातो सालेरला. चल, सालेरला.
बाजार भरा.
हा, सालेरला बंद हवा तर मग मुलेर जाव.
हा.
ना, मुलेर बंद हवा तर मग कट कागदा बीची इची खाई या.
हा.
चल.
चल, काही नाही. आता सवारला लगेच पहिलीच एसटी मध्ये जाईन आणि लवकर बाजार करून फिरीन.
9:30 वाजेनी बस हा. आता बस स्टँडला मग ऑटो बसी राहीन, आता एसटी येईलच.
सखाराम.
हा?
आपले बस मध्ये जाला.
आणि कसं मग जाला?
एसटी म.
ए गांड्या, एसटी न बस एकच राव.
ए, एसटी न बस वायल्या वायल्या.
किशा करी?
एसटी ला काय रहते है?
एसटी मग काय राव?
काय रह?
अरे खुर्च्या राहते.
आणि बस मा?
बस मा तर काय सीट राव.
एसटी मा खुर्च्या, बस मा सीट.
सीट न खुर्च्या एकच ना.
खुर्च्या तीन तीन, सीट दोन दोन.
हा?
एकेवर पोशी बसनी, एकेवर पोरे बसला. तुला सांगा, एसटी मा चढताना डवरा जाऊनात ना तर लाताली पाडाला.
काठी चाकू राहते.
हा, चल, चल.
एसटीला काय टाइम होई गया, पण काही नाही, काही होईना वा, तर एखादं जिबडा बिबडा येईल तर मग बसीने जाईन.
तुम्ही जिबडा मा धावा ना, डवरा एसटी मा काय काम?
एसटी वर बी पक्की गर्दी आहे, मग आता साईडला बसी राहीन.
एसटी उनी कपास करशील. आणि डवर लाताली पाडू.
उभा, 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 उभा. देवा तू सत्यानाश निंगी गई.
देवा तू तुमना डोळा फुटी जात, देवा तू. आता आपले सर्व डवरला हानी पाडू, तो डवरनी आपण हानी पाडू. न रा, यो एसटी मनी चढू नाही, पोशीवर जो परा चढ.
काय? तीच रो. हे डवर, डवर तरी होळा आहे ते मला.
ऐ, पोशीला ओळखनास?
ओळखना बरं.
अंजू.
अंजू रो, अंजू कधी डवर कधी तिला नाही काही नाही.
आता ती एसटीला एकच दार उन्हावा धामली.
डवर पण नाही का खरं?
डवर मध्ये जा, ताकद वाला तो. ए, वांदा नाही. अंजूला ना, एसटी मो ना, माने सीटवर बसवीन मय.
आता कोण एसटी?
पण हे रो, अंजू मला हेरनी तरी बोलवनी ना रो. ये डवरला हेरी लाज वाजो वा.
मला
तिना काकास बिकास वारती.
हाय, हाय.
ये ठीक आहे.
डवरे.
एसटी बी निंगी काय ना काय जो आता होता बिसाला पडेल, एखाद जिबडा बिबडा येतो ते मग जावला पडेल.
लोका तर लोका पका गोळा होई ग्यात. आणि काय करू? आणि पोशी तर सकाळ होऊन अठा. कठले हा काय झालं?
एसटी निंगी गई तर घर धावा ना.
पण विचारा बरे पोशी कटली हा, कुणानी पोशी? ए, ए पोशी. ए पोशी.
पारके माणसाला बोलवा नाही.
ए पोशी.
ए, काय रे, कधी हात लावतो तंग मारा कोण आहेस तू?
हात लावी ती ना हो.
काकास बिकास नाही हो. काकास बिकास कुछ नाही, काकास कर.
हाय, हाय.
ए.
आणि झगडं र हेरनास दुसरा कोणी हात लावत पडापड. मग कसे हात लावत? याला सांगायचं प्रेम, प्रेम. तू सांगा ना, हिजडी, हिजडी नाही होती. याला सांगायचं प्यार. जे तू.
आणि आता कधी एसटी मध्ये धक्का लागते? तुला काही बायली रस्ता नाही दिसील?
ए, ते सालीस हात लावी, ए, साली सांगायची की भूल माफ करजो हो.
काय भूल बाबा?
कठले इसा शोधाव तुला?
कचा?
मा तुला सवारहून हेरा, सकाळहून हेरा असा.
मरा गाडी रातून काय तू सनी थांब तंगो.
तर मा एसटी मा जावला ना.
तू थांब एसटी मा.
आणि आम्ही काय रिक्षा मा हिंडू?
अहो, त्या एसटी येईल तर जाईन ना. तुला शोधणार तर काही राग नाही.
राग नाही ना, दुसऱ्याला बोला नाही इसा.
पण तू सकाळहून ठास तर मागा एक पोसी कुणा कटली, कुणानी इसा शोधा.
मा धुडानी.
धुळानी?
होय ना.
तर मा बी तर धुळानाच.
आणि आम्ही कटला?
आपल्याला.
कुणानी पोसी?
कचा?
शोधा हवं.
भास्करनी.
भास्करनी?
हा.
तो तर आमने मामा. ए, मामा वो. तेना बास मामा लागो मला.
हा, मग तेना बास मामा असणार.
ए, तुला खबर नाही हा?
हा.
मग कदवा नाही काय रा?
काय?
पण तू प्यार मग भुली घ्या.
काय रा?
आता हे, यो पुढं हात लावला.
हा.
तुझा हात लागी गया.
हा.
मग काय सांगला खबर?
काय सांगला?
सालीस वो.
हा.
सालीस सांगला.
दौराशी उतरती बुद्धी भाऊ काय बी बता. तेने मागे नी लागाला.
आता नाव शोधो.
आधार कार्ड बिधार कार्ड सुधारे हवा तीनं. आयुष्मान कार्ड भारत ती हवा ती.
तो कार्ड काढे यो.
हवा ना, डॉक्टर हवा तो. तुला जब शंका.
हा, तुझं नाव काय?
अंजू.
अंजू?
होय ना.
हाय, हाय, तुने बास, आईस बासनी कोठून देऊ नाव गाव शिकाळा?
ऑनलाईन.
सुपर नाव.
नाव कसं शोधोस ना र?
आता नाव बी नाही शोधत का?
आणि काय?
आणि नाव शोधणार तर काय ते?
पण तुम्हाला ओळखा नाही ना मला.
तर तो मा बी तुला नाही ओळखा, पण शोधणार तर त्याला होईना काय?
ओळखत नाही तर कायला गोठ लाव?
होय.
ए, मला रोग ये हो.
हा.
काय, काय?
लगीन बिगीन होईना का नाही?
काय नाही ना.
नाही होईना?
नाही.
ना? आणि काय जास?
बाजार जाण काय?
बाजार?
हा.
बाजार जास?
ए,
मला ते घराने सालीसला पक्का गांडाई करा ना, ते आठवी घ्या, तर तुला हात लावी दिदा आजू.
काय हात लावी दिदा मा?
बाजार जा.
आणि काय?
इशे झवारती ती ठोकायची पडना ती ना.
तुला मजाक नाही करा, सिरियसली सांगा, आम्हा तिसी पोसी हा नाही ऐकणार.
आता बाजार कडे जास?
चालेल ना.
असलच बाजार जास?
असली नाही काय?
कोणाक पैसा लियानीस?
500 रुपया.
बस?
हा.
500 रुपये लेन बाजार?
आणि काय?
500 रुपये मा काय काय सुटील? काय सुट आता?
काय नाही, आमची गरीब परिस्थिती, आम्ही तिसाच ना.
गरीब?
आणि काय?
500, खाली 500, ठगा विश्वा.
500 ना.
ले 1000 रुपये अजून.
हई गरीब साला पैसा वाटत किंदा वाटतो ना.
पण मग दुसऱ्याचा पैसा नाही लेरा जाणसा.
तो तेसा देस तो मला भी दे ना. मैं भी तो गरीब.
माता ना, कोणी गरीब माणसं हो त्याला दान करते, कोणाला बी 500, 1000, 2000 रुपया.
नाही येत रे, दान.
इसा.
हा.
तो बेस र पैसा देस तर.
आम्ही पैसा नाही उधार नाही करजन.
नाही.
हा, लोटो पैसा बाबाजी.
आणि?
हा, आमने गाव मा माणूस जे मरा ना.
मरा, हा.
हा, तर ते चेटवाला ना.
काय बा?
लाकडा नाही लयजन.
आणि काय?
आमनाटून पैसा ली देता, पैसा ढिगोर थपकी देता.
बापरे.
हा, आमने
हेरनास, बाहेर पाडाना लोक हो. येनी गाव कोणी बी मरो ना, तर लाकडा नाही, पैसाच. एडचना उनला देर मागा ठंडा ले तर तुने बास नाही ठेवा.
ऐक, ऐक वा.
उगा का येना चटका हेरा.
वो पैसेवाला, वो ईमानदार माणूस आस, એટલે गरीब साला पैसा देस म बेस म बेस, तो भगवान मोठा महान.
हा, आपल्या गरीब नाही है.
काय वा?
तो आमने इकडे आणेल नाही आजू.
इसा.
हा, आणि हेरतीस दा.
आणि?
हा, मानी बिल्डिंग वा.
पण ऐक ना, बिल्डिंग, बिल्डिंग.
हा.
पैसा तर हातच.
हा.
अखी वस्तू हवी. Building, four wheel, two wheel, अखाच हवा.
वाहन तर काय कोंबडा सकत.
इसा.
हा, घरने चोमू.
बापरे.
हा, ते वाहन चालूला ड्रायव्हर नाही मिळत, हा.
Oh my God.
येना डोळा तर नाही फुटी जा. ही पोशी बी होडी गांडी. वाहन तो म्हणो कोंबडा शेकत. झक मारायला एसटी नी वाटे रहत. हवडा वाहन तर कने बी वाहन मग बसी मरनो. आता एसटी मग कने सुंगायचो.
हा ना. आणि जागा नाही, काही नाही.
दाल में कुछ काला है.
वही तो मैं तुझको बता रहा हूँ, पण तुम सुन का रहे हो?
पण तेनी वय कठ, अंजुनी वय कठ, मै कठ, तू कठ. तू बी ना एकदम शंकावर शंका, शंकावर शंका. जरा विश्वास ठेव ना, विश्वास पाहिजे.
मला विश्वास होई की ना? मग सांगा की, हय पोशी चालू.
ऐक ना.
हा.
पण ना, तुनी बायको बिको हा का नाही?
माने केव लगीन आजू तो.
लगीन नाही होईने.
आमने आईचे बास इसने, मला वाटत पोशी हेरत इंटा.
बापरे.
हा, पण मला पोशा दाखवता, त्याला पसंत येते, येते. मला दाखवता, पण मला पटतच नाही.
झक मारायला देती. आता सकाळ परा मरी जाशी तू.
आणि ऐक ना, असली बायको नाही हा.
हा. गावतरी कंचेरी देवा शपथ.
हो बाबा.
आणि बायको राहते तर मग दुसऱ्याला हेरता मी नाही. आपल्या नीतीवाळा लोक. हा.
मोठा नीतिमान यो.
ऐक नीस.
हा?
आणि मला जी एखादं तुने का ते सुपरहिट पोशी राहते नाही.
हा.
माने हारी लगन करील.
होय ना.
तर तेना मोठा वट.
इसा.
हा, बुटे तर पायच नाही थवला.
आणि?
हा, आपले नोकर काम करता.
इसा.
हा.
तुमने तर घर मोठी बिल्डिंग होती.
12 तालनी मंजिल.
बायकोसनी नऊ मंजिल ना, नऊ तालनी बिल्डिंग हो ना.
ऐक नीस.
हा?
एसी मा राहसी, एसी मा.
इसा.
हा, खाला एक गोदडा, वर एक गोदडा.
आणि?
आणि मधी तर गंतीनी होड्या आहे.
चादरी.
ऐक वा, हा. मला चर्चा लवकरच तुम्हाला. એટલે पैसे वाला आज मला तू बोच कमी घेस काय आणि काय?
इसा.
पण ऐक ना, हा. ते मुसे बिसे तर पिकी राहणे आहेत. खोली गए.
माने हा.
आणि काय तो?
या धवळ्या मिश्या?
होय ना?
आता तुला अक्कल नाही.
नाही.
आजकाल जमाना इकडे तिकडे हिंडास का नाही?
नाही, मग कठा नाही फिरा.
आवडा आवडा पोऱ्या ना, त्या पण डोकीला, केसाला लाल मेहंदी लावता, धवळी मेहंदी लावता, काळी मेहंदी लावता.
हा. होय मग.
मला बी शोक होई ना, त्याच्यामुळे धवळी मेहंदी लावली ती. हा.
बाबा, आता काळी मेहंदी ने लाल मेहंदी बंद कर दी जास. आता धवळी चालू कर दी जास. मला बी धवळा कर दे ना. हे पोशी का आंधळी होई का?
मुसला लाव तर काय नाही, छातीला कोण लाव?
छातीला पुरा त्या बी धवळा मी सांग. आता धवळी मेहंदी.
ए, पण अंजू, अंजू हात लावणी नाही ना.
म्हणजे तुला कोणी फरक पडले?
प्यार मग विश्वास करायला पाहिजे, विश्वास. अरे हात लावीन तो खरा सांगीन.
आणि होडा हात लावा तो कठं होत आहे?
कास नाही करतो, कोणी बी कसे हात लावाय त्याला काय? आतापासून आपल्या शंका करत काय जिंदगी निघेल?
ऐक वा.
हा.
पण असली मला बेस ऐक वा.
हा.
ते चंदू न पांडू आणला मला हे झाला, आणि तटो बी मला एक दिस मिळला.
ते वाय बारीकला ते.
ते वाय बारीकला, ते का मला पुरतील बो.
ओ, बो, बो, बो. ते तो, ते लंगटी लावीने हिंडत त्या.
ते लंगटी लावी हिंडत ते वाय बारीकला, मला का पुरतील बो ते.
एक दिवस आमना भांडाय करणार तर मग कुलानेच काठी वाई दिल तो मोठा तो तो.
ए, ए, आता काय होईना? आता तर विश्वास कर.
अंजू काय सांग?
ते वाय बारीक बुटके बुटके वा.
काय?
ते मला सांगत वा. ओ, पेर.
तू बेस करी ऐकणार नाही. या बाठा बाठात ना, त्याच मला पुरतील हो. अशी सांग. तू वायला नाही कस काय ती? त्याच मला पुरती, तू थोडा पुरती. आपण आपले वाहती वाहती होय ना, पुरुष ना.
आणि ए अंजू, तो ते जुवानने गांची ती बारीक हिंडा ना, ती तर किशाक चालू हवा.
हा? ती बारीक. किशाक?
ती हिशोबाने.
आणि ऐक वा, ती बारीक तर बारीक आहे, जाम दे. आणि ते करता जरा मोठा हा ना तो पांडू का चोंडू, मग बरोबर नाही ओळखा.
हा.
ती ऐक वा, पक्का रुबाब कर, पक्का काय ती इसे कर, आणि पक्का भाने भाने होती, आणि तिने पोटमाला दूध नी मुरने, आणि मला प्यार इशारा कर, त्याला काय लाज व?
ते आंगणू ना ठिकाणा नाही.
ते नाही काय व? ठिकाणा नाही, आणि काय तो?
अरे, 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 त्याला लाजी बी नसे.
तेच ना. पण ऐक.
हा.
ऐक वा.
हा.
खरं मला तू बोच गमस नाही काय वा?
असलच.
कसम यार.
तुने काय म्हणा, तुने काय विचार हा?
मला तर ऐक ना.
आणि तुना जे विचार हवा तर मग काही नाही, मा बी तुला पसंत करा.
इसा?
हा.
तर ऐक वा.
हा.
मला एका शायरी ला देखड वा.
इसा?
आणि काय?
तर तुला विश्वास नाही आजो?
नाही, काय नाही.
चांद चांदनी से होता है, सितारों से नहीं.
ऐसा क्या?
चांद चांदनी से होता है, सितारों से नहीं.
क्या?
प्यार एक से होता है, हजारों से नहीं.
चांद चांदनी से होता है, सीताराम से नहीं.
वा, वा.
चांद चांदनी से होता है, सीताराम से नहीं.
वा, वा.
प्यार सलमान से होता है, सखाराम से नहीं.
यार.
ते नाही बास लावडो.
ए, भारी लावी ती नास.
हा.
भारी, भारी.
हात लावीन हे. दूर दूर गोठी लावता. कोणी बी तसे तू गोठी लावा. मग काय कशावर इशारा इशारा शिका.
पण दूर दूर लावणार हो. पण तुला तर ते काय सांगणार तू?
काय नाही रे, तिथं काय नाही. आता प्यार मा का हुई, विश्वास पाहिजे, विश्वास.
ऐक ना.
विश्वास होईना तुला?
विश्वास होईना मला. ऐक ना.
नक्की ना?
नक्की ना.
तुने घरे आईस बास हवा तो?
आमने बाबा सांग आपण काय नाही हो, मात्र टेन्शन दिली.
एकला जा?
एकला जा.
दुसरं तुमने कोण आईस नाही हो?
हा. मला बाबा सांगा, एखाद पोरे हवा तर बेस देखी लेजो आणि मस्त का लीजो, जो आता आपल्या घराने शोधी लावीसा.
अच्छा.
पण मला तू मिळी गयास ना, तू मला साथ देशील ना?
अहो, मरीन तर धरती मध्ये बताव तू हारी माना साथ तुला.
इसा?
हा.
ना तर ऐक ना, मला होडा लवकरच एक प्यार ना गाणं देखाड ना.
हा. असं?
आणि काय तर?
ए, अंजू.
हा?